Breaking Maharashtra news twenty four live. धरणात बुडालेल्या मामासह दोन्ही भाच्यांचे मृतदेह संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाने शोधून बाहेर काढलेत. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर, जिल्हा अकोला या टीमचे साहसिक कार्य. आसेगाव पोलिसांना नातेवाईकांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सनगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील रहिवासी सिद्धार्थ मोहन बनसोड, वय अंदाजे पस्तीस वर्ष, मामा आणि भाचे अंकुश राजेंद्र भाले भालेराव अंदाजे वर्ष सोळा वर्ष व कार्तिक राजेंद्र भालेराव अंदाजे वय चौदा वर्ष हे तीनही मामा भाचे यांचे सनगाव शिवारातील धरणाच्या काठावर तिघांचेही कपडे आढळून आल्याने धरणात बुडाल्याची दाट शक्यता होती. स्थानिकांनी शोध घेतला असता काहीच मिळून आले नाही. शेवटी आज सकाळी आसेगाव पोलीस ठाण्याचे P I Ramakrishna Bhakade sir यांनी सव्वीस डिसेंबर रोजी सकाळीच पिंजर येथील मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना माहिती देऊन तात्काळ पाचारण केले. तेव्हा लगेच जीवनरक्षक दीपक सदाफळे यांनी त्यांचे सहकारी मयूर सळेदार, शेखर केवट, अतुल उमाळे, अश्विन केवट, विष्णू केवट, हर्षल वानखडे, विद्याधर वाघमारे, योगेश आगळे यांचेसह रेस्क्यू बोट आणि शोध व बचाव साहित्यासह आज दुपारी घटनास्थळी पोहोचले आणि लोकेशन ट्रेस करून सर्च ऑपरेशन चालू केले असता दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी पंधरा फूट खोल पाण्यातून एका तासातच धरणातील पहिल्यांदाच दोन भावांचे मृतदेह हाती लागले. नंतर मामाचा तिसरा मृतदेह हाती लागला. तर असे तीनही मृतदेह शोधून बाहेर काढून पोलिसांचे ताब्यात देण्यात आले. या संपूर्ण घटनेवर वाशिम जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर सर, निवासी उपजिल्हा अधिकारी विश्वनाथ घुगे, मंगरुळपीर रवी काळे सर, उपविभागीय अधिकारी तहसीलदार सुधाकर अनासुने सर, नाथ रवींद्र राठोड सर लक्ष ठेवून होते. तसेच यावेळी घटनास्थळावर उपस्थित आसेगाव पोलीस ठाण्याचे P I Ramakrishna Bhakade sir, A S I Ganesh Bhoyar sir, हे कॉन्स्टेबल विजय शिंगारे साहेब, पोलीस कॉन्स्टेबल सुनील गंडईत साहेब, तलाठी ठोंबे साहेब, पोलीस पाटील विक्रम पवार, तंटामुक्ती अध्यक्ष समाधान भगत यांचेसह गावातील नागरिक व नातेवाईक हजर होते. यावेळी स्थानिक नागरिकांनी बचाव पथकाच्या साहसाचे आणि तत्परतेचे कौतुक केले, अशी माहिती शाहू भगत साहेब यांनी दिली आहे. Maharashtra news twenty four live update, Atul Umade.